हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का जेवण तुमचं? माझं तर काय नाही जेवण झालं बरं का, करायचं जेवण. तर म्हणलं चला सगळं घरचं काम झालंय, थोडंसं मणी आहे इथं, काळं मणी आहे इथं पोतीचं, सगळं मिक्स झालेलं आहे ते. कारण की गळ्यातलं तर हे पण गळ्यातलं मीच घरी गाठलेलं आहे, हे काय बाहेरून मी असं नकली आहे गळ्यातलं, मी घरी वापरायसाठी नकलीच गळ्यातलं वापरते म्हणजे असं, आणि घरीच गळ्यातली गाठत हे असते मी. त्यामुळे म्हणलं की मग सगळं पोत वावायचं जे सामान आहे ते आहे माझ्याकडे. ते दोऱ्याची गुंडी, सुई तर एकदम बारकी आहे बरं का, एकदम केसासारखी बारकी सुई असते, एकदम लहान छोटीशी. तरच ते मग काय मण्यांना आहे ना लय बारके बारके असे होलं असतात ना, मग त्यानंतर ना मोठ्या मण्याचे होतं पण बारके बारके होलं असतात, त्यामुळं मग ते मोठ्या सुईमधून येत नाहीत लवकर बाहेर. त्यामुळं मग असले एकदम नाजूक सोय असते. त्यातल्या पण दोन मोडले ते हे असं गाठून ठेवलेलं आहे मी. ह्या चाळलीत नाही मी, आधी चाळून घेणार, म्हणजे जे बारकं बारकं मणी आहेत ना ते सगळं खाली पडते. पिवळं आणि काळं हे सगळं एकत्र झालेत. त्याची पोत अशा पोती वाहून ठेवायची. असं पोती ही जरी कुणाच्या वावायला ना तरी पण घेतो बरं का आम्ही, म्हणजे असं किंवा घरच्या घरी पण शक्यतो आमच्या इथले लेडीज तर गाठतातच. आता बघून शिकतोय ना माणूस काय बी मोबाईलवर ह्याच्यावर दाखवतात की मग बघून करतोय माणूस, पहिल्यासारखं नाही आता काय राहिलेलं.
पण आपल्या घरच्या घरी तरी आपलं आपण गाठू शकतो, नाहीतर बाहेर द्यायचं म्हणल्या बाहेर भरपूर पैसे जातात त्याला. असं पडते ते म्हणे. मोठमोठ्या ते लगेच असं साईडला निघतात. तर पण आता ह्याची चाळणीची होलच लय मोठे असल्यामुळं मोठं पण आहेत ना ते पडते ते बरं का आहेत. अशा अशा प्रकारचं निघते ते साईडला. पण त्यात मोठं पण गेलं तर आता निवडून काढावं लागतं. पिवळं एकीकडे काढावं लागतं त्याला, काळं एकीकडे काढायचं. एवढं. आता परत हीच स्टोअरमध्ये जर घ्यायला गेलं ना तर ह्यालाच किती पैसे घेते माहिती आहे का. त्यामुळे आता बसून बसून आपलं काय तर ही मणी निवाडते, ह्याच्या पोती आहेत ना पोती ओवून टाकते, म्हणजे उपयोगी पडतील मला थोडं कशाला पण. तसं तर आता काय ताईंचं म्हणणं असतं की नुसते म्हणजे काय शिकायसारखं आहे, काय शिकायसारखं आहे. आता भरपूर का आम्ही मी तर स्वतः काय शिकायसाठी इथं कुणाला मग शिकवायसाठी आले नाही, मी माझं पोट जगायसाठी आलेले आहे. तर तुम्हाला मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. एकतर माझा चेहरा बी पूर्ण रडून रडून सुजला आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यामुळं माझं आता काय बोलावून काय नाही पण मला काय समजा नाही. एकतर माणसाला ना ज्या त्याच्या घरचं सगळं व्यवस्थित दिसतं, सगळं चांगलं दिसत असतं, पण ज्या त्याच्या घरचं ज्या त्याला माहिती असतं. आपण जरी किती सांगितलं सांगायचा प्रयत्न केला किंवा सांगितलं ना तर ती माणसांना खरं वाटत नाही. त्यामुळं कसं असतं, नाही सांगायला एवढं कधी पण चांगलं, नाही सांगायला ना एवढं कधी पण चांगलं असतं. त्यामुळं काय मी आता सांगायचा प्रयत्नच करत नसते आणि नाही बी सांगा तर नाही सांगायला एवढंच बरं आहे. पण जे त्याचं दुःख हे जे त्याला माहिती असतं, बरोबर आहे का नाही. त्यातून माहिती आहे आता सगळ्यांना, मी नाही नाही म्हणलं तर सोशल मीडियावरती तो एक साधारणपणे 2-2.5 वर्ष होऊन गेलं सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवते आणि माझं काम आहे ते मी करत राहणार, कारण की कुठेतरी मला चार पैशाचा आधार आहे. 3 महिन्यातनं असो, 4 महिन्यातनं असो, जसं बी असो तसं मला कुठेतरी माझं जे चार पैशाचं काम आहे हे मी करत राहणार. तेवढंच माझ्या घरपरपंचासाठी, माझ्या स्वतःसाठी मला हातभार होतो, म्हणून जे माझं काम आहे हे मी करत राहील. पण मी जे माझं काम करत राहते ना, ह्याच्यावर सुद्धा मला काही लोक असे बोलणार आहेत, तर त्यांना माहिती आहे की आता मला मुलं मुलं मला नाही ती माहिती आहे. बऱ्याच लोकांना माहिती आहे की मला काही मुलं बाळं नाही ती, तरी पण त्याच्यावर आहे ना विनाकारण मला असं म्हणजे बोलतात तर मला असं त्रास देण्याचा प्रयत्न करतात की कुठे येते तुझी मुलं, मुलं दाखव, कुठे गेले ते तुझी मुलं, तू मुलं घेत नाही का, तुझं बाळ कुठे आहे? म्हणजे त्यांना माहिती आहे की मला मुलं नाहीत अजून, तरी पण आहे ना मला असं विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न करतात, परत नाही ती बोलायचा प्रयत्न करतात. तरी पण मी प्रत्येक वेळेला असं म्हणते की चला जाऊ दे बाबा, म्हणजे जाऊ द्या नको. आपण कसं आहे सोशल मीडियावरती आपण राहतो म्हटल्यानंतर सोशल मीडियावरती काही लोक आपल्याला असे बोलणार, काही लोक आपल्याला तसे बोलणार, सगळ्यांचं आपल्याला ऐकून घ्यावं लागलं. ज्यावेळेस आपले किती पण व्हिडिओ चांगला असू द्या किंवा काय असू द्या, तिथं नावं ठेवल्याशिवाय काय राहत नाही. ते नावं तर ठेवणारच आपल्याला, त्यात काय वादविवाद नाही. पण काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना अशा बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की मला हाय कसं असतं माहिती आहे का, असतो काहीतरी नशिबाचा भोग असतो, ते भोग सरल्याशिवाय काही गोष्टी असतात ते आपल्या पदरात नाही पडत नसेल, काहीतरी नशिबात असेल, त्यामुळं देवाने पण मागचा मोर्चा म्हणजे काही गोष्टी बघून असतं. कसं असतं माहिती आहे का, जिथं जिथं जपायला येतं ना तिथं वाट पण भरपूर बघायला लागते. तुमच्या माहितीसाठी सांगते, मी म्हणत नाही की म्हणजे जरी मला तुम्हाला सांगते, जरी मला लेकरू बाळ झाले ना तर मी जसं का होईना माझ्या परिस्थितीनुसार किंवा माझ्यानुसार मी त्यांना काहीसुद्धा असं कमी पडून न देण्याचा प्रयत्न करेन किंवा मी माझी मुलं सांभाळेल, फुलात सांभाळेल. पण काही गोष्टी अशा असतात ना ती वरनं देवाला पण मंजूर नसतात, त्यामुळं प्रत्येक गोष्टीचा एक योग असतो, त्या योग आल्यानंतरच सगळ्या गोष्टी होत्यात माहिती आहे का. पण आता सोशल मीडियावरती मी आहे, सोशल मीडियावरती आहे म्हणजे मला मुलं नाही ते, मग त्यावरती मला म्हणजे माहिती असतं, पण त्रास कसा द्यायचा बाबा ह्या माणसाला, त्रास कसा ह्या माणसाला द्यायचा हे काही लोकांना चांगला माहिती असतं. त्यामुळे आहे ना ती विनाकारण त्रास देते ती आणि आपलं खच्चीकरण करायचा प्रयत्न करत असते ती. तर मी तर कसं असतं माहिती आहे का, भरपूर असं स्ट्रॉंग दाखवण्याचा प्रयत्न करते, स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करते.
पण ज्या ज्या टायमाला कसं असतं, काय गोष्टी जर आपल्या मनाला लागलं ना तर मन नाराज होतं, परत आपोआप डोळ्यातून आपल्या पाणी येतं. काय माणसं विनाकारण रडत नाही ती, विनाकारण डोळ्यातनं पाणी येत नाही माणसाच्या, कारण की त्याचं मन दुखलेलं असतं ना त्यावेळेस त्याला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींचा. त्रास झाल्यानंतरच माणसाच्या डोळ्यातनं पाणी येतं. आता इथं जरी आपल्या डोळ्यातून पाणी आलं, जरी आपण रडलं तरी पण जे काय बोलणार आहे ते बोलतच राहणार आहे ते. माझं पूर्ण असा चेहरा तुम्हाला दिसत असेल कसा झाला आहे, कारण की काय गोष्टी असतात ते आपल्या आपल्या हातात नसत्यात, ते देवाच्या हातात असते. ते त्यावरती बोलून बोलून त्रास देऊन माणसाला काय भेटतं काय माहीत.